हॅलो नमस्कार, सोनाली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी टेरेसवर आली आहे. मी तुम्हाला आज टेरेस दाखवणार आहे. आता संध्याकाळचे सहा वाजले आहे आणि त्यासाठी मी आता फिरायला आले ते बाहेरवरती. बघा तर तुम्ही माझं टेरेस कसं आहे तर बघा, अजून माझं प्लास्टर चालूच आहे. हे बघा, इथे मी दोन झोक्याचे हुक लावले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, इथे ही वरची डिझाईन आहे, हे टावर आहे. हे बघा, याचं प्लास्टर बाकी आहे अजून. अशा प्रकारे मस्तपैकी आम्ही वरती टेरेस बनवला आहे. हे बघा, इथं पण एक रूम काढलेली आहे स्टोर रूम म्हणून. आता ही एक भिंत आहे अशी चार पाच फुटाची घेतलेली आहे. इथे परी उभा आहे, ती पण आली होती खूप दिवसापासून, तिने वरती आलीच नव्हती, तिला वेळच भेटत नाही ना, त्याच्यामुळं आता ती आली. ती टेन्थला आहे यावर्षी. हो काय आलं परी, कुठे बघू? अरे बापरे, कितीतरी मोठा कळप दिसतोय बाबा मेंढ्यांचा. ओ हो, बघा ह्या मेंढ्या किती चरतायत. आमच्याकडे इकडे खूप प्लॉटिंग पडलेली आहे आणि तिथे पूर्ण मेंढ्या अशा जमा झाल्या आहेत, त्या सगळं गवत खाऊ लागल्यात. हे बघा किती छान वातावरण झालं हे आमच्याकडे. का हे बघा तुम्ही बघू शकता. परी इकडं हो साईडला. हे बघा किती छान दिसतंय.
Okay.
आम्ही डायरेक्ट फो फोर्थ फ्लोअरवर उभा आहे. खूपच छान दिसतं ते वरतून.
Wow, what is your look? कितना अच्छा है.
हे बघा, ही जी दिसती ना तुम्हाला, ही ही चौदा ताळी बिल्डिंग आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इथं किती जागी परी ती,
तेरा
तेरा नाही चौदा आहे.
तेरा
हे बघा, ही खूप मोठी बिल्डिंग आहे एकदम, तेरा चौदा ताळी वाटतं, मला पण माहिती नाही, पण परी म्हणती तेरा आहे, पण मला वाटतं चौदाच आहे ती.
तेरा आहे.
इतकं छान वाटतं तिथून की बस.
एक नंबर.
हे बा इकडे पण घराचे कामं भरपूर चालू आहे, तिथे बी कामं चालू आहे. हे बघा,
वाव, सनसेट पाहूया आपण आता. सनसेट सनसेट
वाव किती छान वातावरण झालंय बापरे.
किती चांगलं बघ सनसेट. सनसेट म्हणजे सण आला उन्हात.
संध्याकाळचे सहा वाजलेत ना, आता सूर्य मावळायची वेळ झाली.
हम्म बघ डोंगर. आणि ही आहे सोनाली ब्लॉग्स मध्ये सोनाली.
पप्पा कुठे गेले?
वाव, काय स्काय बघा.
वाव किती छान ढग भरून आले ना.
वाव,
एक दादा पण गेलाय तिकडं जिमला,
हे बघा माझा भाऊ तो चालला कुठे गेलाय? हा आहे ते, हा इथं जिमला चालले ते दोघं आहे.
जिमला चाललाय तो आता.
याच्यातला हा इकडचा आहे माझा भाऊ. हे बघा काय किती भारी मस्त मौसम झालाय. डोंगरात तर पहा, नजरच हटणार नाही. वाव,
आपला सेल्फी घे त्याच्यामध्ये छानपैकी एक.
पकड चिंगी मामा.
हे बघा गाईस, माझी परी ना <laughs> रुसली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अशी प्रकारची माझी परी आहे, गोड.
नाही.
माझ्या परीचा बर्थडे आहे बरं का. तुम्ही सगळ्यांनी विश करा माझ्या परीला.
हॅपी बर्थडे परी दीदी.
हा, परी दिदी म्हणा तिला. आणि तिचा बर्थडे आपण सेलिब्रेट करूया एकोणावीस जुलैला.
जुलै दोन हजार पंचवीस.
किती वर्षाची होणार आहे बाळा तू?
सोळा.
सोळा का पंधरा?
सोळा.
पंधरा वर्षाची होणार आहे.
सोळा.
पंधरा पंधरा होणार आहे.
सोळा. हा, पंधरा होणार आहे.
हा, परीला आता स्वयंपाक पण शिकायचा आहे, है ना परी? काय काय येतं परी तुला?
हम्म, मला सगळं शिकायचंय.
काय काय येतं सांग बरं.
बिर्याणी,
अरे बापरे, आणखी अजून काय येतं तुला?
बिर्याणी, आलू,
अजून काय येतं?
भेंडी, मॅगी, मिरची खायची.
अजून अजून हे बा, बघितलं तुम्ही, अशा प्रकारचं वातावरण झालंय आमच्याकडे संध्याकाळचे सहा वाजता. त्याच्यामुळे आम्ही खास फिरायला आलो होतो. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.